स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत महादेवाचे सुंदर भजन भजन आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद अघाद महिमा अघाद लीला अघाद कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंबेंम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब गळ अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा तिसराडोळा मस्तकीजाच्या चंद्राची सा शंकर भोळा जटी गंगा निरमळ पाणी थेंब थेंब गळ जटी गंगा वाहिनी रमळ पाणी थेंब थेंब गळ अगाध महिमा अगाध लीला अघात कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थें गळ गळ्यात घाली सरपाच्या माळा भस्मते अंगावर पार्वती सांगे सदा सुनी येतो आनंदीवर गळ्यात घाली सरपाच्या माळा भस्मते अंगावर पार्वती सांगे सदा बैसुनी येतो आनंदीवर याच्या लीलेचा अंत कळ पाणी थेंबेम थें थें गळ याच्या लीलेचा अंत कळ पाणी थेंबेंम थें गळ अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंबगळ थें बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान धरूनी बेलपत्री आवडते त्याला मूर्ती दिसे शोभूनी बेलाच्या खाली बसे तो सदा ध्यान बेल बेलपत्री आवडते त्याला मूर्ती दिसे शोभूनी बेलपत्र ही एक, एक पळ पाणी थेंब थेंब थें गळ बेलपत्र ही एक, एक पळ पाणी थेंब थेंब थें गळ अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंबेम थें थें गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेम थें गळ पश्चिमे सा पंढरपूर उत्तरे सा काशी दक्षिणे सारामेश्वर अकोल्याचा राजेश्वर स पंढरपूर उत्तरेस काशी दक्षिणे स रामेश्वर अकोलचा राजेश्वर आहे पूर्वे चौऱ्या गळ पाणी थेम थेम गळ आहे पूर्वेस चौऱ्या गळ पाणी थेंब थेंम गळ अगाध अगाध लीला अगाध कीर्ती थोर महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंबेम गळ महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब गळ पिंडीवर पिण्डीवर पाणि थेम्ेमगळ